नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात ब्रेकींग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासादायक निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला ते बाद चला आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयात कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक आवश्यकतेनुसार नसतील तर कर्मचाऱ्यांना त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाच्या या निर्णयाची सविस्तर माहिती आता पुढील प्रमाणे पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जर सेवेच्या अटी वैधानिक गरजेनुसार नसतील तर कर्मचाऱ्याला त्यांना आव्हान देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने म्हटले आहे की नियोक्त्याची प्रमुख भूमिका आहे, परंतु अधिकार कर्मचाऱ्याकडून हिरावून घेतला जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने उत्तराखंड उच्च न्यायालयाचा निर्णय फेटाळला. न्यायमूर्ती यू व्ही ललित आणि न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या खंडपीठाने उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या ऑगस्ट दोन हजार तेराचा निर्णय बाजूला ठेवून ही टिप्पणी केली. उच्च न्यायालयाने एका विद्यापीठातील फार्मा सायन्स विभागाच्या शिक्षकांची याचिका फेटाळली होती. त्यात ऑगस्ट दोन हजार अकराच्या जाहिराती आधारे निवड प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले आणि त्यांच्या नियुक्तीच्या अटी शर्तींना आव्हान दिले होते. खंडपीठाने म्हटले आहे की अर्थात मालकाचे त्याच्या अटी लादण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याचवेळी कर्मचारी या अटीमधील त्रुटींना आव्हान देण्याचंही स्वातंत्र्य आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने अटींना आव्हान दिले आणि त्यांची नोकरी गमावली तर अशा प्रकरणात न्यायालय न्यायालयीन नोटीस देखील जारी करू शकते. न्यायालयाने मालकाचा युक्तिवाद फेटाळला. विद्यापीठातील वकिलांनी असा युक्तिवाद केला की कर्मचारी नियुक्ती पत्रातील सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्यामुळे त्याला आव्हान देता येत नाही. त्यावर खंडपीठ म्हणाले, तुमचा हा युक्तिवाद फेटाळण्यात यावा, कारण कर्मचाऱ्याला त्यांच्या सेवेच्या अटी व शर्ती निवडण्याची संधी मिळत नाही. परंतु नियोक्त्याला वेतन आणि इतर पैलूवर सौदेबाजी करण्याचा अधिकार असताना कर्मचाऱ्याला त्यांच्या वैज्ञानिक आवश्यकता पूर्ण न झाल्यास या अटींना आव्हान देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय विद्यापीठाच्या मानांकानुसार मिळालेले मानधन. जानेवारी दोन हजार नऊ मध्ये या विद्यापीठाला केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा मिळाल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आले. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार अकरामध्ये विविध विभागाच्या शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. मात्र या नियुक्तीमध्ये युपी विद्यापीठ कायद्या आधारे अटी घालण्यात आल्या होत्या. या शिक्षकांना केंद्रीय विद्यापीठाच्या मानांकानुसार मानधन, सुविधा आणि इतर अटी लागू करण्यात आल्या, असे न्यायालयाने म्हटले आहे.